नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाइम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन. छत्रपती संभाजीराजेंचा 343वा राज्याभिषेक सोहळा किल्ले रायगडावर शिवभक्तांच्या उपस्थितीत संपन्न. खेडमधील तुळशी बुद्रुक देवाचा डोंगर गावामधील नळपाणी योजनेतील विहिरीचे काम निकृष्ट दर्जाचे, तक्रार करूनही अद्याप कारवाई नसल्यानं ग्रामस्थ बाबू बावदाने बसणार उपोषणाला. 20 आणि 21 फेब्रुवारीला होणार विशेष अधिवेशन. मराठा आरक्षण अधिसूचनेचे कायद्यात रूपांतर होणार असल्याची आमदार nitesh rane यांची माहिती. आणि प्रगतीच्या वाटेवरील अग्रेसर जिल्ह्यांचा सन्मान, विविध विकास निर्देशांकात रत्नागिरी जिल्हा प्रथम, उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते जिल्हाधिकाऱ्यांना पुरस्कार. पाहुयात सविस्तर वृत्त. स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडावर छत्रपती संभाजी महाराजांचा 343वा राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. शिवसेना उपनेते तथा पक्षप्रतोद आमदार भरत गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. गडावर शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ढोल ताशांच्या गजरात छत्रपती संभाजी महाराजांची पालखी निघाली. ही मिरवणूक होळीच्या माळावरून राजदरबारी आणण्यात आली. या सोहळ्यादरम्यान छत्रपतींना जलाभिषेक घालण्यात आला. छत्रपतींचा जय जयकार करत हा राज्याभिषेक सोहळा अतिशय उत्साही वातावरणात संपन्न झाला.
आमच्या रायगड दिनोत्सव संभाजी महाराज समितीने हा राज्याभिषेक सुरू केलेले इथे आत्ता जवळजवळ हे 7 वर्ष झालेली आहेत आणि हे आता हळूहळू वाढत जातील. जसं शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक काही थोड्या लोकांनी सुरू केला आणि त्याला आत्ता मोठ्या प्रमाणात त्याला लोकं येऊ लागलेले आहेत, त्या उत्सव साजरा करू लागलेले आहेत. त्याचप्रमाणे संभाजी महाराजांचाही राज्याभिषेक अशाच प्रकारे हळूहळू वाढत जाऊन तो पुढे मोठ्या प्रमाणात होईल अशा प्रकारचं आम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं नियोजन करून देण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. रायगड जिल्हा परिषद असेल, महाराष्ट्र शासन असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल आणि आमच्या या समितीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि शिवभक्त या सगळ्यांना मी धन्यवाद देतो की ह्या दोन कार्यक्रम तरी तरुणांनी चुकू नये असं मला वाटतंय. एक शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक आणि एक संभाजी महाराजांचा राज्याभिषेक, हे दोन कार्यक्रम आपल्या सगळ्यांनी करावेत, यावेत, इथं नतमस्तक व्हावं असे माझी सगळ्या तरुणांना आव्हान आहे, विनंती आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील तुळशी बुद्रुक देवाचा डोंगर या गावामध्ये जलजीवन मिशन योजनेअंतर्गत नळपाणी योजनेच्या विहिरीचं बांधकाम हे सुरू असताना बांधकाम निकृष्ट असल्याची तक्रार ग्रामस्थ बाबू पांडुरंग बावदाने यांनी 24 जानेवारी रोजी केली होती. या प्रकरणी ठेकेदाराकडून विहीर बांधकामाबाबत शंका दूर होत नाही तोपर्यंत काम सुरू करू नये असं पत्र बाबू बावदाने यांनी देऊन देखील संबंधित ठेकेदाराने तेच निकृष्ट दर्जाचे काम सुरू केले. प्रत्यक्ष निकृष्ट दर्जाच्या कामात बदल करून दर्जेदार काम करण्याबाबत कोणतीही दखल न घेतल्याबाबत ग्रामस्थांच्या सहभागातून जिल्हा परिषद पाणी पुरवठा आणि बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर ग्रामस्थ बाबू बावदाने हे 26 फेब्रुवारी रोजी उपोषणास बसणार आहेत, अशी माहिती त्यांनी निवेदनाद्वारे उपअभियंता ग्रामीण पाणी पुरवठा अधिकारी जिल्हा परिषद उपविभाग खेड यांना दिली आहे.
गाव तुळशी बुद्रुक, देवाचा डोंगर, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. या ग्रामीण भागामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत नळपाणी योजना राबवत आहे. त्या संदर्भात विहिरीचं खोदकाम पूर्ण करण्यात आलेलं आहे. परंतु RCC बांधकामाला सुरुवात करत असताना त्याऐवजी डबल बांधकाम कॉन्क्रीटचा करण्यासाठी डबरचा वापर केला जातो आहे. डबरचा शासनाने कसं आहे, शासनाने मंजुरी दिलेली आहे की कॉन्क्रीट RCCला डबर शासनाने मंजुरी दिलेली आहे RCC बांधकामाला. त्याऐवजी डबरचा वापर करण्यात येत नाही का? जर डबरचा वापर करण्यात आला असेल तर कॉन्क्रीट वापरायचं नाही, पण डबरमध्येच काम करण्यात यावे. हे डबर ह्या कामाचा खुलासा करण्यात नाही आल्यापर्यंत मी 26 तारखेला ह्या उपोषणाचा मार्ग अवलंबलेला आहे आणि उपोषणाचं पत्र दिलेलं आहे. सार्वजनिक बांधकाम उपअभियंता, ग्रामीण पाणी पुरवठा, खेड.
sindhudurg जिल्ह्यातल्या कुडाळ ST आगाराचा भोंगळ कारभार सुरू असल्याचं दिसून येत आहे. उशिरा सुटणाऱ्या बसेस, चालक वाहक कमतरता यामुळे मागील वर्षभरापासून कुडाळ आगाराचे वेळापत्रक पूर्णतः कोलमडले आहे. येत्या 20 फेब्रुवारी रोजी माघवारी असल्यानं कोकणातून अनेक विठुरायाचे भक्त म्हणजे वारकरी पंढरपूरकडे निघालेत. हे भक्तगण प्रामुख्याने ST बसेसने पंढरपूरकडे जात आहेत. मात्र ST प्रशासनाकडे असलेल्या अपुऱ्या बसेस आणि चुकीचे नियोजन यामुळे पंढरपूर यात्रेसाठी जाणाऱ्या वारकऱ्यांचे हाल होत आहेत. कुडाळ आगारातून आज 15 बसेस पंढरपूरकडे रवाना होणार होत्या, पण बस उपलब्ध नसल्यानं सकाळी 7 वाजल्यापासूनच वारकरी ताटकळत राहिल्याचं दिसून आलं. याबाबत कामगार सेनेचे अनुप नाईक आणि बंडा कोरगावकर यांनी आगार प्रमुखांशी चर्चा केली आहे.
30 वर्षापासून आम्ही ही वारी करतो. आम्ही कायम कुडाळ डेपो 3 गाडी बुक करू, यावर्षी 4 गाडी बुक केले आणि सगळी लेडीज असत आणि आम्ही 7:30 वाजल्यापासून जागेवर हजर आहोत.
हां, 8:30 वाजता तुमका गाडी येतली म्हणून सांगितलेलं आहे.
8:30 वाजता गाडी येतली म्हणून सांगा, टायमिंग दिला होता.
आता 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 टायमिंग किती झालेला असा?
11:20.
11.
11:31 थांबायचं नाही, 11:24 झाले, 5 मिनिटं रवलेली आहेत. जर नाही गाडी इले, 4 तास वाट बघून जर गाडी नाही इले तर माका यांका घेऊन तुमच्या डेपो येवचा लागतला. जा काय होत भविष्यात त्याका जबाबदार तुम्ही असतले. अहो वारकरी लोक काय ते संयमी असत, सहनशील असत, म्हणून तुम्ही होय तसं तो गैरफायदा घेतल्यात.
70-75 वर्षाची.
80-80 वर्षे माणसं.
मराठा आरक्षणाबाबत एक मोठी बातमी समोर आली आहे. महाराष्ट्र सरकारने मराठा आरक्षणासाठी विधिमंडळाचं 2 दिवसांचं विशेष अधिवेशन बोलावल्याची माहिती मिळाली. येत्या 20 आणि 21 फेब्रुवारीला विधिमंडळाचं विशेष अधिवेशन असणार आहे. यावर आमदार nitesh rane यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
manoj jarange patil हे समाजाच्या हितासाठी आज लढतायत, पण राज्य सरकार पण हे त्यांना फसवणूक करण्याच्या कुठल्याही प्रयत्नात नाही. म्हणून वारंवार आमच्या राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री, सगळे तर सगळेजण आम्ही त्यांच्या संपर्कात आहोत. जसं त्यांना आरक्षण पाहिजे तसं आम्हालाही आरक्षण द्यायचं आहे आणि त्यासाठीच आम्ही हे सगळे प्रयत्न करतोय. म्हणून फसवणुकीचा कुठला विषय नाही. म्हणून त्यांनी अतिशय सकारात्मक पद्धतीने सरकारच्या पावलाचं स्वागत करायला पाहिजे, कारण का आता विजय खऱ्या अर्थाने विजय साजरा करण्याचे दिवस आलेले आहेत. घटनेच्या 15(4) आणि 16(4) अनुसार राज्य सरकारला अधिकार आहे की तो समाजामध्ये जो मागासलेला घट आहे तो अगर सिद्ध झाल्यानंतर कुठल्याही समाजाला आरक्षण हात न लावता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देऊ शकतात. अशा पद्धतीचा अहवाल पहिला राणे समितीने दिला, मग गायकवाड समितीने दिला आणि त्याचा पुढे जाऊन सखोल अभ्यास आता शिंदे समितीने केलेला आहे. म्हणून मला विश्वास आहे येणाऱ्या 20 तारखेला जो विशेष अधिवेशन जे बोलवलेलं आहे त्या दिवशी मराठा समाजासाठी ऐतिहासिक निर्णय घेतला जाईल आणि मराठा समाजाला हक्काचं आरक्षण कोणाच्याही ताटातून एकही दाणा न घेता स्वतःच्या हक्काचं आरक्षण मराठा समाजाला निश्चित पद्धतीने भेटेल.
तर जमिनीच्या वादातून भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला. या गोळीबारात महेश गायकवाड यांना 6 गोळ्या लागल्या असून त्यात महेश गायकवाड गंभीर जखमी झाले होते. त्यांच्यावर ठाण्यातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. महेश गायकवाड यांची प्रकृती आता सुधारली असून त्यांना लवकरच डिस्चार्ज मिळणार आहे. त्यांच्या स्वागतासाठी सध्या कल्याण डोंबिवलीमध्ये लावलेल्या बॅनर्सची चर्चा सर्वत्र सुरू आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचं प्रमुख पीक हापूस आंब्याला थ्रिप्सचा विळखा पडलाय. मोहर करपत चालला असून त्यामुळे फळे डागळून जमिनीवर कोसळू लागली आहेत. कोणत्याही कीटकनाशकांचा थ्रिप्स नियंत्रण आणण्यासाठी उपयोग होत नसल्यानं आंबा बागायतदारांमध्ये मोठे भीतीचं वातावरण आहे. यामध्ये आमदार nitesh rane यांनी आक्रमक पवित्रा घेतला होता. आज त्यांनी पुन्हा एकदा आंबा बागायतदारांना मदत करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं म्हटलंय.
थ्रिप्स नावाचा एक रोग जो आज मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या आंबा आणि अन्य काही फळ पिकांवर आलेला आहे, त्याच्यामुळे कोकणाचा जो बागायतदार आहे, शेतकरी आहे, तो चिंतित आहे. आणि त्याचबरोबर थ्रिप्सवर असलेली जी औषधं आहेत ती औषधंचा कुठलाही फायदा आज आपल्या शेतकऱ्यांना आणि बागायतदारांना होत नाही आहे. मुळामध्ये अजूनपर्यंत थ्रिप्सवरच्या औषधाचं संशोधन सुरू आहे, औषधं मार्केटमध्ये आलेली नाही आहेत, पण तरीही काही कंपन्या डीलरांच्या माध्यमातून चुकीच्या पद्धतीची औषधं मार्केटमध्ये उतरून आमच्या शेतकऱ्यांना फसवत आहेत, मोठ्यातली मोठी किंमत लावत आहेत. या सगळ्याच्या विरुद्ध माझ्या 2 बैठका अधिकाऱ्यांबरोबर, बागायतदारांबरोबर झालेल्या आहेत आणि आज संध्याकाळी 4 वाजता म्हणजे तिसरी बैठक कंपन्या, डीलर आणि बागायतदार आणि अधिकारी ह्या सगळ्या पद्धतीने होणार आहे, जेणेकरून भविष्यामध्ये कोणीही आमच्या कोकणातल्या, सिंधुदुर्गातल्या आंबा बागायतदारांना या चुकीच्या औषधांच्या निमित्ताने फसवता कामा नये या दृष्टिकोनातून आम्ही पावलं टाकतो आहोत. त्याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून आमच्या आंबा बागायतदारांना आधार कसा मिळू शकतो, मदत कशी मिळू शकते, यासाठी मी स्वतः अधिकाऱ्यांच्या संपर्कात राहून राज्य सरकारने पण पाठपुरावा करतो.
रत्नागिरी जिल्ह्यातील शेती बागायतदारांसाठी उपद्रव ठरत असलेली वानरं आणि माकडे यांना पकडून अभयारण्यात सोडण्यासाठी रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी प्रायोगिक तत्वावर वन खात्याला आवश्यक साहित्य खरेदी करण्यासाठी जिल्हा वार्षिक योजना अंतर्गत अनुदान उपलब्ध करून दिले आहे. विभागीय वन अधिकारी रत्नागिरी दीपक खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली वन खात्याचे एक पथक जालना येथून जाऊन वानर आणि माकडांना पकडण्याचे प्रशिक्षण पूर्ण करून आले आहे. यामध्ये परिक्षेत्र वन अधिकारी रत्नागिरीचे प्रकाश सुतार, नानू गावडे, सातप्पा सावंत, अरविंद मांडवकर यांचा समावेश होता. जिल्ह्यातील उपद्रवी वानर माकडे पकडण्यासाठी आवश्यक असलेला पिंजरा तयार करण्याचं काम सुरेश उपरे, वनपाल खेड यांनी सर्व सोयींनी युक्त असलेल्या आणि वापरण्यास, हाताळण्यास तसेच वाहतुकीस योग्य अशा पिंजऱ्याची निर्मिती करण्यास सुरुवात केली आहे. या पिंजऱ्याचे प्रात्यक्षिक मौजे केळसी, तालुका दापोली येथे घेण्यात आले होते. उपद्रवी वानर आणि माकडे पकडण्यासाठी तयार करण्यात आलेला पिंजरा 4 पिंजऱ्यांचे एक युनिट या पद्धतीने बनवण्यात आला आहे. यामध्ये 2 पिंजरे जमिनीवर ठेवले जातात आणि एक पिंजरा बोलेरो पिकअपमध्ये ठेवला जातो. एक रॅम्प पिंजरा बोलेरो पिकअपमधील पिंजऱ्यामध्ये वानर माकड यांना पकडण्यासाठी तयार करण्यात आला आहे. सांख्यिकी विभागाकडे असलेल्या तपशीलच्या आधारे पुणे येथील विख्यात गोखले अर्थशास्त्र संस्थेतर्फे विविध जिल्ह्यांच्या कामगिरीचे विश्लेषण केले गेले. त्यानुसार रत्नागिरी जिल्ह्याने विविध विकास निर्देशांकांबाबत प्रथम क्रमांक नोंदवला आहे. उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते आणि केंद्र सरकारच्या मुख्य आर्थिक सल्लागार डॉक्टर अनंत नागेश्वरन यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी एन देवेंदर सिंग यांना हा पुरस्कार देऊन काल मुंबईत सन्मानित करण्यात आलं. जिल्हा सामाजिक आणि आर्थिक समालोचन आधारावर 54 निर्देशांकांची माहिती जिल्हा सांख्यिकी कार्यालयाकडे मागवण्यात आली होती. त्यामध्ये विशेषतः 1000 व्यक्तींमध्ये जिल्ह्यात असणाऱ्या रस्त्यांची लांबी, पक्क्या घरांची संख्या, बँकेची संख्या याबाबत निकष होते. या माहितीच्या आधारावर पुण्यातील विख्यात गोखले अर्थशास्त्र संस्थेतर्फे विविध जिल्ह्यांच्या कामगिरीचे विश्लेषण करण्यात आले. यात रत्नागिरी जिल्हा अव्वल ठरला आहे. अलीकडच्या काळात नितीन गडकरी यांच्या नेतृत्वात 75% नागपूरमध्ये पाणी आणि पाण्याचे स्मार्ट व्यवस्थापन झाले आहे. जोपर्यंत महाराष्ट्र सरकार आणि पनवेल महापालिका एकत्र बसत नाहीत तोपर्यंत अनेक प्रश्न सुटणार नाहीत, असं मत उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी व्यक्त केलं. स्वराज्य प्रशासकीय इमारतीचे भूमिपूजन आणि विकास कामांचे लोकार्पण संपन्न झाले. यावेळी ते बोलत होते.
आज आपण बघतो शहरांमधले प्रश्न जे आहेत की पिण्याचं पाणी अनेक शहरांमध्ये उपलब्ध आहे, प्रतिमाणशी पाणी जर आपण विचार केला तर ते देखील आहे, परंतु अनेक भागांमध्ये पाणीच मिळत नाही. याचं कारण काय आहे तर आमच्या सिस्टीम जी आहेत या सिस्टीम एफिशियंट नाही आहे. पण अलीकडच्या काळामध्ये आपण 24/7 सारखी योजना नागपूरमध्ये आम्ही ती केली माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वात, आणि आता 75% नागपूर, आता वाढतं नागपूर वाढतच राहतं, त्याच्यामुळे तो भाग सोडला तर 75% नागपूरमध्ये आम्ही 24/7 पाणी देऊ शकतो, कुठल्याही वेळी त्या ठिकाणी पाणी देऊ शकतो आणि ॲडिशनल पाणी न आणता, म्हणजे जेवढं ॲलोकेटेड पाणी होतं त्यातनंच आपण त्याचं स्मार्ट व्यवस्थापन केलं. मला असं वाटतं की अशा प्रकारचं स्मार्ट व्यवस्थापन हे येत्या काळामध्ये आपल्याला निश्चितपणे करता येईल. आणि त्यातनं पनवेलसारखी महानगरपालिका, प्रशांत शेठ तुम्ही जे म्हणालात की आता नवी मुंबई नंबर 1 आहे आणि तुम्हाला नंबर 1 व्हायचं, तुम्ही 100% नंबर 1 होऊ शकता, काही काळजीचं कारण नाही आहे.
पनवेल हा मुंबई लगतचा परिसर म्हणून गुंतवणुकीची संधी पनवेलमध्ये अधिक आहे. पुढील काळात मुंबईचा विकास पनवेलमधूनच होणार आहे. ही तिसरी मुंबई इथे ट्रान्स हार्बर लिंक झाल्यानंतर नैना प्रकल्पापर्यंतचा भाग विकसित होत जाईल, अशी माहिती उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिली आहे. पनवेलमधील स्वराज्य प्रशासकीय इमारतीचे भूमिपूजन आणि लोकार्पण संपन्न झाले. यावेळी ते बोलत होते.
पनवेलसारखं जे शहर आहे हे शहर आटोपशीर आहे. या शहराला आत्ता जर योग्य प्रकारे आम्ही नियोजन केलं, योग्य विकास केला तर एक मुंबई झाली, दुसरी नवी मुंबई झाली, ही तिसरी मुंबई आहे. आणि पुढच्या काळामध्ये मुंबईचा विकास हा इकडेच होणार आहे, कारण ट्रान्स हार्बर लिंक, मुंबई हे बेट आहे आणि बेटावर आता एक्सपान्शनला जागा नाही आहे. त्यामुळे जगाच्या पाठीवर अनेक शहरं जिथे समुद्र असं प्रत्येक शहर हे अशा प्रकारच्या सी ब्रिजने हिंटरलँडला म्हणजे मेन जमिनीला जोडलं जातं आणि पुढचा सगळा विकास हा त्या भागामध्ये होतो. तीच परिस्थिती जसं आपलं न्हावाशेवा लिंक तयार होईल, आपलं सगळा जो काही विकास आहे तो विकास याच भागामध्ये, मग नैनाचा एरिया असेल, सिडकोचा एरिया असेल, पनवेलचा एरिया असेल, या भागामध्येच सगळा विकास आपला होणार आहे. आणि म्हणून त्याचं जर आत्तापासून नियोजन आपण केलं नाही तर एवढा मोठा एअरपोर्ट असेल आणि सगळा भकास अशा प्रकारचा भाग आपल्याला पाहायला मिळेल.
रायगड जिल्ह्यातल्या तळा शहरात संपन्न होणाऱ्या पाणी योजनेच्या भूमिपूजन सोहळ्यासाठी तळा तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन तळा नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष चंद्रकांत रोडे यांनी केले आहे. तळा शहरासाठी 13 कोटी 70 लाख रुपयांची पाणी योजना मंजूर करण्यात आली आहे. या योजनेचा कामाचे भूमिपूजन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते संपन्न होणार असून या कार्यक्रमासाठी खासदार सुनील तटकरे, महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे, विधान परिषद आमदार अनिकेत तटकरे, आमदार निरंजन डावखरे यांसह महायुतीचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत.
तळा नगरपंचायतीच्या पाणी योजनेच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने उद्या दिनांक 17/2/24ला राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, पालकमंत्री उदयजी सामंत, लोकप्रिय खासदार सुनीलजी तटकरे साहेब, आदरणीय मंत्री आदितीताई तटकरे, विधान परिषद सदस्य अनिकेत भाई, भरतशेठ गोगावले, आमदार भरतशेठ गोगावले, निरंजनजी डावखरे आमदार, ही सर्व मंडळी तळ्याच्या पाणी योजनेच्या निमित्ताने उद्या आपल्या तळा नगरीमध्ये येत आहेत. मी ह्या योजनेच्या निमित्ताने सर्व नागरिकांना विनंती करतो की मोठ्या संख्येने त्यांचं स्वागत करण्यासाठी आणि आपल्याला त्यांनी ही जी योजना दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानण्यासाठी संपूर्ण तळा तालुक्यातील, तळा शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने ह्या कार्यक्रमासाठी यावं की जेणेकरून आपल्या तळ्याचा पाण्याचा जो प्रश्न होता तो ह्या निमित्ताने सुटतो आहे आणि आपण सर्वजण नक्की त्या निमित्ताने याल. हा कार्यक्रम सर्व मिळून आम्ही सर्वजण एकत्र करीत आहोत असं मी आपणास आवाहन करतो.
खेड भरणे मुंबई गोवा महामार्गावरील रॉयल हॉस्पिटल खेड येथे दिनांक 18 फेब्रुवारीपासून सुपर स्पेशालिटी OPD सुरू होत असून मुंबईतील प्रसिद्ध रुग्णालय जसे सैफी, मासीन, हबीब येथील हृदयविकार तज्ज्ञ डॉक्टर सलमान शेख, किडनी विकार तज्ज्ञ डॉक्टर विजय पटेल, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर रुखसार गोलंदाज तसेच इतर तज्ज्ञ डॉक्टर रॉयल हॉस्पिटलमध्ये उपलब्ध असणार असून ज्या रुग्णांना या तज्ज्ञ डॉक्टरांकडून उपचार किंवा सल्ला घ्यायचा आहे त्यांनी रॉयल हॉस्पिटल खेड भरणे येथे संपर्क साधा आणि नोंदणी करून घ्या असे आवाहन रॉयल हॉस्पिटलचे डॉक्टर शिवाजी डुबे यांनी केले आहे.
रॉयल हॉस्पिटलने एक महत्त्वाचं पाऊल आत्ता पुढे टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण सर्व सुपर स्पेशालिटी कन्सल्टंट्सला रॉयल हॉस्पिटलमध्येच घेऊन येत आहोत. असं लक्षात आलं होतं की बऱ्यापैकी खेड, mandangad, दापोली इथले पेशंट्स हे पुणे, मुंबई, मिरज या ठिकाणी सुपर स्पेशालिटीसाठी जात आहेत. तर त्यांना ही सगळे डॉक्टर्स आत्ता खेडमध्येच उपलब्ध होणार आहेत. या 18 तारखेपासनं हे सुपर स्पेशालिटी डॉक्टर्स रॉयल हॉस्पिटलमध्ये येणार आहेत. हे सगळे डॉक्टर्स मुंबईतील Saifee hospital, Bhatia hospital, Reliance hospital, Masina hospital, हबीब हॉस्पिटल या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून कार्यरत आहेत आणि ते आता कन्सल्टिंगसाठी खेडमध्ये येणार आहेत. रुग्णांचा बऱ्यापैकी ओघ, अपॉइंटमेंट्स ऑलरेडी हॉस्पिटलमध्ये चालू आहेत आणि ही फार महत्त्वाची आणि मोठी संधी सगळ्यांसाठी आहे. या 18 तारखेला आपल्याकडे डॉक्टर सलमान शेख हे कार्डिओलॉजिस्ट अवेलेबल आहेत, हृदयरोगतज्ञ. त्याचसोबत किडनी विकारतज्ञ डॉक्टर विजय पटेलसुद्धा अवेलेबल होणार आहेत आणि डॉक्टर रुखसार गोलंदाज ह्या स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत, त्यासुद्धा 18 तारखेला रुग्णसेवेसाठी रॉयल हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. माझी सर्व खेडवासियांना विनंती आहे की ज्यांना या सर्व डॉक्टरांचा उपचार किंवा सल्ला याची गरज आहे त्यांनी कृपया नावनोंदणी करून घ्यावी.
तो येणार, शेवटच्या दिवशी येणार याची चर्चा गेली 4 दिवस रंगली होती. अन अखेर तो समारोपाला आला. त्यानं नेहमीच्या स्टाईलमध्ये विचारलं, पाहुणे जेवलात का? आणि रसिक प्रेक्षकांनी आपल्या खुर्च्या सोडल्या. रंगमंचासमोर उत्स्फूर्तपणे नृत्य करत एकच कल्ला केला. रसिक प्रेक्षकांनी तुडुंब भरलेल्या रत्नागिरीतील प्रमोद महाजन क्रीडा संकुलाला अवधूत गुप्तेंनी आपल्या सादरीकरणानं जिंकलं होतं. पर्यटन आणि सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक कार्य संचालनालय आणि रत्नागिरी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं रत्नागिरी येथील प्रमोद महाजन क्रीडा संकुलात अवधूत गुप्ते संगीत रजनी या कार्यक्रमाने या महोत्सवाची सांगता झाली. कोकण परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांच्या हस्ते अवधूत गुप्तेंचं स्वागत करण्यात आलं. यावेळी अपर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड उपस्थित होते. कोकणची सुकन्या ईशानी पाटणकर हिच्या ग पोरी नवरी आली या गीतानं अवधूत गुप्ते संगीत रजनी कार्यक्रमाची सुरुवात झाली. ही गुलाबी हवा अशा अनेक गीतांनी उत्तरोत्तर कार्यक्रम रंगतदार सुरू असतानाच अखेर ज्याची प्रतीक्षा होती तो अवधूत गुप्ते तूच माझी आई देवा तूच माझा बाबा ही गणेश वंदना आपल्या नृत्य कलाकारांसह घेऊन रंगमंचावर अवतरला. त्याच्या अनेक गीतांना उपस्थितांनी देखील कोरस दिला.
समुंदर की गहराइयाँ, पहाड़ों की ऊंचाइयाँ, तू है अम्बवा की छाया मैं आया मितवा. अंबवा म्हणजे आंब्याच्या सावलीत तू आलायस, मितवा म्हणजे प्रियकरा तू कुठे आलायस माहितीये का? अशा आमच्या आमराईतल्या थंडगार आंब्याच्या सावलीमध्ये तू आलायस. तू है अम्बवा की छाया मैं आया मितवा, मेरे कण कण में कोकण समाया मितवा. कोकणची चेडवा हो दाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा, हो अशी कोकणची चेडवा.
दाखवा, हो हिचा गोवाला कोकण दाखवा.
राजापूर तालुक्यात श्री सद्गुरू संत सेवालाल महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. राजापूरच्या जकात नाका ते जवाहर चौक मार्गे यशोदीन सृष्टी हॉलपर्यंत श्री सद्गुरू संत सेवालाल महाराज यांची प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये लहान थोर मंडळी सामील झाली होती. बंजारा भाषेतील संगीताच्या तालावर सद्गुरू संत सेवालाल यांच्या नामाचा जयघोष करत राजापूरच्या यशोदीन सृष्टी हॉल येथे या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष धनसिंग मानू चव्हाण, अन्य सदस्य यांच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित मान्यवर राजाभाऊ रविकांत भामत, विवेक गादेकर तसेच राजापूरचे माजी नगराध्यक्ष जमीर खलफे, ज्येष्ठ पत्रकार महेश शिवलकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.